नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आळूच्या वड्या आपण नेहमीच करतो, पण घशाला खवखव येऊ नये म्हणून आपण काय केलेलं आहे किंवा आळूची वडी अतिशय क्रिस्पी होण्यासाठी आपण काय काय केलं आहे ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण आळूच्या पानांची वडी बनवतोय. तर त्यासाठी जे आपण आळूच्या पानांची वडी करतो, बऱ्याचदा असं होतं की वडी बनवल्यानंतर आपल्या घशामध्ये खवखव होते. तर हे खवखव होऊ नये म्हणून आपण पानं जे आहेत ते कशा पद्धतीचे घेतले पाहिजे इथपासून आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे बाजारातून मी इथे तीन आळूच्या जुड्या आणलेल्या आहेत पानांच्या. तर यामध्ये ह्या पानांचे जे देठ आहेत हे अगदी असे काळपट आहे, इथे बघू शकता तुम्ही, अगदी अशा पद्धतीने याचे पानांची जी देठ आहेत ती काळपट आहेत. आणि यामध्येच दुसरे असे देठ असतात जे हिरवे असतात, म्हणजे हिरव्या कलरचे असतात. तर अशा प्रकारचे जे देठ असतात त्यामुळे घशामध्ये खवखव होते. तर ते जे देठांची भाजी असते त्या देठांची भाजी म्हणजे आपण जे आळूच्या पानांचं गरगट्टी बनवतो त्यासाठी वापरली जाते. आणि असे जे काळपट देठ असतात या देठांची पानांची आपण वडी बनवतो, यामुळे आपल्या घशाला खवखव होत नाही आणि वडी अतिशय छान होते. तर इथे आळूची वडी बनवताना सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे याची देठ व्यवस्थित काढून घेणं. तर आता आणि पानं स्वच्छ धुवून घेणं. त्यासाठी इथे मी सर्वात अगोदर याचे जे देठ आहेत पानांचे हे व्यवस्थित असे कट करून घेते. इथे तुम्ही बघू शकता पानं अतिशय छान कोवळी आहेत, त्यामुळे याचे मी देठ व्यवस्थित असे काढून घेते. देठही अतिशय कोवळे आहेत, फार कडक नाही आहेत. अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपण काढून घ्यायचे. तर आता जे पानं होते त्या पानांचे मी व्यवस्थित असे देठ काढून घेतलेले आहेत. संपूर्ण पानांचे इथे देठ मी काढून घेतलेत. पानं अतिशय छोटी छोटीशी कोवळी पानं आहेत. तर आता हे व्यवस्थित आपण पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घेऊ. वडी करण्यापूर्वी पानं जी आहेत ती व्यवस्थित स्वच्छ झाली, घशामध्ये खवखव होत नाही आणि वडी अतिशय छान होते, फार त्याच्यामध्ये आंबट घालावं लागत नाही. तर अशा पद्धतीने त्यांना व्यवस्थित आता हे जे पानं आहेत ते मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तर आता इथे पानं जी आहेत ती व्यवस्थित स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता पानं जी आहेत ही अतिशय कोवळी आहेत, त्यामुळे जे देठ आहे ते फार असं कडक नाही आहे. पण काय होतं, बऱ्याचदा अळूची पानं जी आहेत ती बऱ्याच ठिकाणी मोठीही भेटतात आणि छोटीही भेटतात. पण मोठी पानं असेल तर खवखवपणा दूर करण्यासाठी काय करता येईल, तर ह्या पानांच्या मागे जे हे देठ असतं हे चाकूच्या साहाय्याने तुम्ही काढून घेऊ शकता किंवा लाटण्याच्या साहाय्याने हे अलगद आपण थोडंसं हे प्रेस करून घ्यायचं अगदी अशा पद्धतीने, ज्यामुळे काय होईल, आपण जी वडी बनवतो ती वडी अजिबात कुठेही फाटणार नाही. या शिरांमुळे ती वडी फाटली जात नाही. या शिरा व्यवस्थित अशा मऊ करून घ्यायच्या. इथे बघू शकता तुम्ही, आता याच्यामध्ये खूप जास्त मोठी पानं नाही आहेत, त्यामुळे वडी जी आहे ती व्यवस्थित होईल, ती कुठेही फाटली जाणार नाही. पण पानं जर मोठे असेल तर या शिरा तुम्ही व्यवस्थित अशा लाटण्याच्या साहाय्याने दाबून घ्यायच्या किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही काढून घेतल्या तरी देखील चालेल, ज्यामुळे वडी ही अतिशय व्यवस्थित होईल आणि खवखवही होणार. तर अशा पद्धतीने आता ही जी धुतलेली पानं आहेत ही मी स्वच्छ पुसून घेते कापडाने. तर आळूची पानं जी आहेत ती व्यवस्थित मी कोरडी करून घेतली आहे. आता त्यासाठी आपल्याला जे मसाला बनवायचा आहे म्हणजे जे वाटण बनवायचं आहे त्यासाठी इथे मी आठ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, बारा ते पंधरा लसणाच्या कळ्या घेतल्या आहेत, एक छोटासा चमचा भरून ओवा घेतला आहे, छोटासा चमचा भरून जिरे घेतलेले आहे, छोटासा आल्याचा तुकडा आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर आहे. तर आता हे आपण छान मिक्सरला एकदा व्यवस्थित बारीक करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित हे जे मिश्रण आहे हे बारीक करून घेऊया. या वाटणामध्ये लसणाच्या ज्या कळ्या आहेत त्याचं प्रमाण जास्तीत जास्त ठेवायचं, त्यामुळे आळूच्या वडीला छान अशी चव येते. तिखट तुम्हाला ज्या प्रमाणात हवा असेल कमी जास्त प्रमाणात त्या प्रमाणात तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकता. छोटासा आल्याचा तुकडा. तर आता हे मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर आता आपल्याला आळूची वडी बनवण्यासाठीचं जे पीठ लागणार आहे ते आपण बनवून घेतोय. तर इथे मी अडीचशे ग्रॅम डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच प्रमाणात पावशेर जे आहे ते डाळीचं पीठ घेतले. यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद पावडर घालून घेते, अर्धा चमचा धणे पावडर घालते. त्याच पद्धतीने आपण हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे आणि ओवा यांचं जे वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच पद्धतीने इथे चवीनुसार मी मीठ घालून घेते आणि सगळ्यात शेवटी एक मोठा चमचा भरून मी तीळ घालून घेते. तीळ तीळ घातल्यामुळे वडीला चवही अतिशय छान येते आणि अतिशय खरपूस खमंग अशी आपली वडी बनवून तयार होते. त्यासाठी इथे तीळ जे आहेत ते मी घालून घेतले. आता सगळ्यात शेवटी यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालून घ्यायचा आहे. यासाठी मी चिंच जी आहे ती अगोदरच भिजत घालून ठेवली होती आणि ती व्यवस्थित गुळासोबत मिक्स करून चिंच गुळाचा जो कोळ आहे तो यामध्ये मी घालून घेतलेला आहे. आता आंबट चिंचेच्या ऐवजी तुम्ही दही वापरू शकता किंवा एक पूर्ण लिंबूही वापरू शकता. वापरलं आळूची वडी जी आहे त्यामुळे जी आपली घशामध्ये खवखव होते ती पूर्णपणे नाहीशी होते, त्यामुळे आपण आंबट जे काय असेल ते आपण यामध्ये ॲड करू शकतो. आता यामध्ये सर्व मसाले व्यवस्थित घालून झालेले आहे. यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपण पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर असं थोडं थोडं करून पाणी घालून आपण हे जे पीठ आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पीठ जे आहे ते खूप सैलही व्हायला नको आहे आणि घट्टही ठेवायचं नाही आहे. अशा पद्धतीने पानांना फक्त व्यवस्थित लावता आलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजवून घ्यायचं. आता इथे पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून झाले. त्यामध्ये मी एक चमचा लिंबाचा रस घालून घेते आणि हे पीठ पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला आळूची वडी बनवून घ्यायची आहे. तर आता आळूच्या पानांमधलं जे सर्वात मोठं पान असतं ते आपण उलट्या साईडने अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि त्याला अलगद हाताने व्यवस्थित आपण जे पीठ बनवून घेतलं होतं ते पीठ सर्व बाजूने व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. एक पान लावून झाल्यानंतर जे आपलं दुसरं पान असतं अगदी त्याच पद्धतीने उलट्या साईडने आपल्याला ठेवून त्याला पुन्हा पीठ लावून घ्यायचं आहे. याच पानांवर आपण आणखी पानं ठेवून घेऊया. आळूचे पानं जर मोठे असेल तर त्याच्या ज्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतरच वडी जी आहे ती बनवून घ्यायची आहे. मोठे पानं असेल तर वडी जी आहे ती पटकन मोठी होते. आता हे पानं जे आहेत हे खूप कोवळे पानं आहेत, हे शिजायलाही फार वेळ लागणार नाही आहेत. अगदी दहा मिनिटांमध्ये आपल्या वड्या ज्या आहेत त्या बनवून तयार होतील. तर अशा पद्धतीने पानांवर पानं ठेवल्यानंतर आपल्याला वडीची जी साईड आहे ती व्यवस्थित अशी दुमडून घ्यायची आहे आणि त्याला पुन्हा एकदा थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. असं दोन्ही साईडने करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वडीचा जो आहे तो रोल बनवून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. आणि तर रोल करताना आपण याला प्रत्येक वेळी पीठ लावून घ्यायचं आहे, ज्यामुळे रोल जो आहे तो व्यवस्थित आपल्याला चिटकेल आणि वडी जी आहे ती उलगडणार नाही. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपण अशा पद्धतीने वडीचा रोल जो आहे तो बनवून घ्यायचा आहे. वडीच्या दोन्ही साईडने आपण पीठ लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली आळूची वडी जी आहे ती तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने वड्या ज्या आहेत त्या मी बनवून घेतलेल्या आहे आणि वरतून जे आपलं उरलेलं बेसन पीठ आहे ते फक्त अशा पद्धतीने मी वड्यांना लावून घेते, म्हणजे वडी जी आहे ती अतिशय क्रिस्पी होईल. पानं खूप छोटी होती त्यामुळे वड्या ज्या आहेत त्या जास्त बनल्या. त्याच पद्धतीने जर पानं मोठी असती तर आपल्या वड्या ज्या आहेत त्या अतिशय मोठ्या झाल्या असत्या आणि कमीत कमी वड्या ज्या आहेत त्या तयार झाल्या असत्या. तर अशा पद्धतीने आपण वड्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. तर अशा वड्याची दोन्ही साईड जी आहे ती व्यवस्थित पिठाने पॅक करून घ्यायची, म्हणजे वडी जी आहे ती अलगद राहते, अजिबात सुटत नाही. आणि आता आपण वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित वाफवून घेणार आहोत.
तर आता इथे मी
एका कढईमध्ये पाणी ठेवून घेतलं होतं, पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये एक चाळणी ठेवली आहे, चाळणीला व्यवस्थित मी तेल लावून घेतलेलं आहे आणि यावर आता आपण ज्या वड्या बनवून घेतल्या होत्या त्या वड्या व्यवस्थित अशा ठेवून घ्यायच्या आहेत.
अलगद हातांनी मी इथे वड्या ज्या आहेत त्या ठेवून घेते. तर आता वड्या ज्या आहेत त्या आपण व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. तर इथे दहा मिनिटांसाठी आपण वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित वाफवून घेऊ. पानं जी आहेत ती कोवळी होती म्हणून ह्या वड्या शिजायला फार वेळ लागणार नाही. दहा मिनिटात आपल्या वड्या बनवून तयार होतील. हेच जर पानं मोठी किंवा जाड असती तर आपण यासाठी वीस मिनिटांसाठी वड्या ज्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे दहा मिनिट मी आता यावर प्लेट ठेवून देते आणि हे व्यवस्थित वाफवून घेते. मी आता कढईमध्ये ह्या वड्या वाफवून घेते. तुम्ही इडली पात्र किंवा पातेल्याच्या साहाय्यानेही या वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित वाफवून घेऊ शकता. आता इथे दहा मिनिट झालेले आहे आणि आता तुम्ही बघू शकता की वड्या आपल्या अगदी व्यवस्थित अशा छान शिजलेल्या आहेत. इथे मी गॅस बंद करते आणि या वड्या ज्या आहेत त्या आपण आता थंड करून घेऊया. आता इथे बघू शकता आपल्या वड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि अलगद ज्या आहेत त्या आपल्या वड्या निघत आहेत. तर ह्या चाळणीला आपण तेल लावल्यामुळे वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आपल्या निघालेल्या आहेत. आता याचे आपण काप करून घेऊया. तर वडी थंड झाल्यानंतर आपण व्यवस्थित असे याचे काप करून घ्यायचे. आता तुम्हाला ज्या प्रमाणात पाहिजे जाड बारीक त्या प्रमाणात तुम्ही याचे काप जे आहेत ते करून घ्यायचे. इथे मी अशा पद्धतीने याचे व्यवस्थित असे काप करून घेतले. तुम्ही इथे बघू शकता आपली वडी किती छान व्यवस्थित असे याला टेक्स्चर आलेलं आहे. पानं अतिशय व्यवस्थित आपली जी आहे वडी आपली अतिशय व्यवस्थित अशी शिजलेली आहे, व्यवस्थित सेट झाली आहे. पानंही अगदी व्यवस्थित अगदी लाईनमध्ये तुम्हाला इथे दिसत आहेत. तळल्यानंतर वडी अतिशय छान दिसेल आणि अगदी मस्त अशी कुरकुरीत होणार आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण काप जे आहेत ते करून घेऊया, म्हणजे ते एकदम तळायला नंतर सोपं जाईल. तेल जे आहे ते व्यवस्थित आपलं तापलेलं आहे आणि आपण आता वड्या ज्या आहेत त्या तळून घेऊया. तर इथे मी गॅस पूर्णपणे कमी ठेवला आहे आणि अलगद हाताने आपण एक एक वडी यामध्ये घालून घ्यायची. तर वड्या टाकल्यानंतर आपल्याला लगेचच हे फिरवायचं नाही आहे. अगदी तीस सेकंदांसाठी हे व्यवस्थित एका साईडने तळू द्यायचं, त्यानंतर आपण दुसऱ्या साईडने व्यवस्थित अशा वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता इथे तीस सेकंद झालेले आहेत. आपण वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आता फक्त एकदा हलवून घ्यायच्या आहेत. खूप जास्त यांना हलवायचं नाही आहे. वारंवार जर याला फिरवलं तर या ही जी वडी आहे ती वडी त्याच्या साईडचे जे पानं आहेत ते लगेच उलगडले जातात किंवा वडी जी आहे ती लगेच तुटते. त्यामुळे वडीला वारंवार आपण हात लावायचा नाही आहे. व्यवस्थित दोन्ही साईडने अगदी छान अशी क्रिस्पी होईपर्यंत मस्त अशी खरपूस आपण तळून घ्यायची आहे. तर आता इथे वड्या छान आपल्या तळल्या गेलेल्या आहेत, अतिशय क्रिस्पी आणि छान अशा ब्राऊन कलर वड्यांना आपल्या आलेला आहे. अशा पद्धतीने आपण वड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. गॅस पूर्णपणे इथे कमीच ठेवलेला आहे तुम्ही.
बघू शकता. तर अशा पद्धतीने अतिशय छान अशा आपल्या वड्यांना बघू शकता तुम्ही इथे किती छान रंग आलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या ज्या आहेत त्यांना टेक्स्चर किती छान आलेलं आहे, अगदी मस्त आणि खूप छान अशा कुरकुरीत आपल्या वड्या बनवून तयार झालेल्या आहे. इथे मी तुम्हाला दाखवून देते. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी हातावर घेतल्यानंतर अतिशय क्रिस्पी आपली आळूची वडी बनवून तयार झालेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते.